भगवान श्री कृष्ण सांगतात, तुळशीला पाणी देताना हे तीन शब्द जरूर बोला, त्यामुळे सर्वच दुःख होतील आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा मंत्र उच्चारल्याने गरिबीचा समूळ नाश होतो. मित्रांनो, मागील व्हिडिओजमध्ये आम्ही तुम्हाला तुळशीला पाणी देण्याचे आणि तुलसीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीला पाणी देताना कोणते मंत्र बोलावे हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. प्रिय दर्शकांनो, आम्ही विनंती करतो की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णांना तुळशीच्या पूजेचे महात्म्य विचारले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने तिला तुळसीला पाणी घालण्याचे आणि तुळसी पासी दिवा लावण्याचे महात्म्य सांगितले होते. आता पुढे देवी सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुम्ही मला तुळशीला पाणी घालण्याचे व दिवा लावण्याचे महात्म्य सांगितले आहे, पण आता मला तुळशीला पाणी कसे घालायचे, तुळशीला पाणी घालण्याची उत्तम पद्धत कोणती आहे आणि तुळशीला पाणी घालण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे, तसेच तुळसीला पाणी घालताना कोणता मंत्र जपला पाहिजे ते सांगा. आता माझी हे सर्व काही जाणून घेण्याची उत्सुकता आहे. कृपया मला या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात, हे प्रिये, ज्याप्रमाणे मी तुळशीचे महात्म्य सांगितले आहे त्याचप्रमाणे तुळशीला पाणी देताना केलेल्या मंत्रोच्चाराचेही महत्त्व आहे. हा मंत्र फक्त 3 शब्दांचा आहे, पण त्याचा प्रभाव खूप फायदेशीर आहे. जो कोणी तुळशीला पाणी देताना तोंडातून हे 3 शब्द उच्चारतो तेव्हा देवी लक्ष्मी अक्षरशः त्यांच्या घरात प्रवेश करते. त्यांची गरिबी संपते आणि त्याला अपार धन संपत्ती मिळते. तो मंत्र सांगण्यापूर्वी मी तुळशीच्या या मंत्राचे महात्म्य सांगतो. फक्त हा एक मंत्र ऐकल्याने माणसांची सर्व पापे नष्ट होतात, तसेच तुळशीला 100 वर्षे जल अर्पण केल्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच देवी, तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. देवी सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, ही कथा मी नक्कीच पूर्ण ध्यानपूर्वक ऐकेन. तुम्ही मला तुळशीच्या मंत्राचे महत्त्व सांगा. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, दक्षिणे प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या नगरात सुशर्मा नावाचा एक मूर्ख ब्राह्मण राहत होता. तो पापींचा कळस होता. त्यांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला, पण जो पापी आणि शास्त्रांचे ज्ञान नसलेला होता. तो जन्माने ब्राह्मण होता, पण कृतीने तो अत्यंत दुष्ट होता. त्याने कधीच पूजा केली नाही, ध्यान केले नाही, जप केला नाही, होम यज्ञ केला नाही, दारी आलेल्या पाहुण्यांचे मनोरंजन केले नाही. आपल्या दारात आलेल्या पाहुण्यांना तो कोणतीही देणगी न देता क्रूरपणे हाकलून देत असे. एक तो स्त्रीवादी असल्याने तो नेहमी इतर स्त्रियांवर मोहित असायचा. त्याला दारू पिण्याचीही सवय होती आणि मांसाहारही करायचा. दिवसा शेतात काम करून आणि विविध झाडांची पाने विकून तो आपला उदरनिर्वाह करत असे आणि रात्री वेश्यांचे सोबत आपली रात्र घालवायचा. अशा प्रकारे तो ब्राह्मण अनेक वर्षे आयुष्य जगत राहिला. मग एके दिवशी तो मूर्ख सुशर्मा ब्राह्मण दमन ऋषींच्या बागेत चोरून चंदनाची पाने तोडण्यासाठी हिंडायला लागला आणि पाने तोडायला सुरुवात केली. तेव्हा काळाच्या रूपातील एका काळ्या सापाने त्या ब्राह्मणाला चावा घेतला आणि त्याच क्षणी त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर येथे यमाचे दोन दूत त्याचा आत्मा घेऊन जाण्यासाठी ठिकाणी आले आणि त्याला यमलोकात घेऊन जाऊ लागले. तेव्हा तो वाटेत तो यमदूतांसमोर विलाप करू लागला आणि म्हणायला लागला, हे यमदूत, अहो कुठे नेत आहात मला? कृपया मला सोडा, माझा जीव वाचवा. पण यमदूत त्याला घेऊन जाऊ लागले आणि म्हणाले, अरे दुष्ट ब्राह्मण, तुझ्या पापी कर्मांमुळेच तुला साप चावला आहे. चल आता यमराज तुला नक्कीच कठोर नरकात टाकतील. मग यमाचे दूत त्या ब्राह्मणासोबत यमलोकात पोहोचतात आणि यमराजांसमोर उभे राहतात. तेव्हा चित्रगुप्त त्या ब्राह्मणाचा हिशोब बाहेर काढतो आणि यमराजाला म्हणतो, हे धर्मराज, या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापेच केली आहेत. त्याने कधीही कोणत्याही प्रकारचे पुण्यकार्य केलेले नाही. तेव्हा धर्मराज आपल्या दूतांना म्हणतात, हे दूतांनो, घोर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला दूर घेऊन जा, कुंभीपाक नरकात टाका. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि नरकाच्या भयंकर आगीत टाकतात. अनेक वर्षे नरकात शिक्षा भोगल्यानंतर ब्राह्मणाला पुढच्या जन्मी बैलाचे शरीर मिळते. मित्रांनो, भगवान श्री कृष्ण म्हणतात, एक बैल म्हणून जन्म घेतल्यानंतर तो भार वाहायला लागला. त्याच्या मालकाने त्याला रात्रंदिवस काम करायला लावले, त्याला भयंकर यातनांसह खूप काम करायला लावले. मग जेव्हा त्या बैलाची ताकद कमी झाली तेव्हा त्याच्या मालकाने त्याला एका लंगड्या माणसाला विकले. तो लंगडा माणूस आपले स्वतःचे ओझे वाहून नेण्यासाठी बैलाचा वापर करत असे आणि तो बैलाच्या पाठीवर बसून फिरायचा. मग अशाच प्रकारे बैलाने 8 वर्षे लंगड्या माणसाचे ओझे वाहून नेले. मग एके दिवशी तो लंगडा माणूस त्या बैलाच्या पाठीवर बसला आणि एका उंच डोंगरावर जाऊ लागला. बराच वेळ त्या डोंगरावर चढल्यामुळे तो बैल खूप थकला, त्याची शक्ती कमकुवत झाली आणि काही वेळाने तो बैल खूप थकून जोरात जमिनीवर पडला आणि लगेचच बेशुद्ध पडला आणि अखेरचा श्वास घेऊ लागला. तेव्हा तिथे उभ्या असलेल्या लोकांना त्या बैलाची फार दया आली आणि त्यांनी त्याच्या तोंडाला पाणी घालायला सुरुवात केली. तेव्हा त्या लोकांमध्ये एक पुण्यवान व्यक्ती होता. त्याने आपले पुण्य त्या बैलाचे कल्याण करण्यासाठी त्या बैलाला दिले. त्याला पाहून इतर लोकांनाही स्वतःच्या सत्कर्माची आठवण झाली आणि तिथे जमलेल्या प्रत्येकाने आपले काही सत्कर्म पुण्य त्या बैलाला दिले, जेणेकरून त्याला मोक्ष मिळेल. त्याच गर्दीत एक वेश्या देखील उभी होती. सर्वजण आपापले पुण्य त्या बैलाला देत होते. हे पाहून त्या वेश्येनेही आपले पुण्य त्या बैलाला दिले. काही वेळाने तो बैल मरतो आणि सर्वांनी त्या बैलाला श्रद्धांजली दिली. मग यमदूत त्या ठिकाणी येतो आणि त्या ब्राह्मणाचा आत्मा त्या बैलाच्या शरीरातून बाहेर काढून यमलोकात घेऊन जातो. यमलोकात नेल्यानंतर त्याला यमराजांसमोर उभे केले जाते आणि त्याचा हिशेब चित्रगुप्ताने पाहिल्यावर तो चकित होतो. त्या वेश्येने त्या बैलाला दिलेले पुण्यदान फार मोठे आहे. त्या पुण्याच्या प्रभावाने त्याच्या सर्व जन्मांची पापे नष्ट होतात. तेव्हा यमराज त्या ब्राह्मणाच्या सर्व पापांना क्षमा करतात आणि म्हणतात, हे ब्राह्मणा, त्या वेश्येने तुला तिचे पुण्य देऊन तुझ्यावर मोठा उपकार केला आहे. केवळ त्या स्त्रीच्या पुण्यामुळे तुमच्या सर्व जन्मांची पापे नष्ट झाली आहेत. आणि यमराज त्याला पुन्हा मनुष्य जन्म देतात. यावेळी तो पृथ्वीवर येतो आणि एका चांगल्या ब्राह्मण कुटुंबात जन्माला येतो. त्या महान सद्गुणाच्या प्रभावामुळे त्याला या नव्या जन्मात आपल्या मागील जन्माच्या गोष्टी आठवू लागतात.
मग ब्राह्मण मोठा झाल्यावर त्याला आठवते की त्याच्या मागील जन्मात तो बैल असताना एका वेश्येने त्याला तिचे पुण्य दिले होते. म्हणूनच त्याला त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा होते आणि त्या महान सद्गुणाबद्दल जाणून घेण्यासाठी तो त्या वेश्येचा शोध घेतो आणि तिच्या शोधात तिच्या नगरात जातो. ती वेश्या आता म्हातारी झाली होती. मग जेव्हा त्याला वेश्या आढळते तेव्हा तो तिच्यासमोर जातो आणि तिला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो आणि तिचे आभार मानू लागतो. मग आश्चर्यचकित होऊन ती वेश्या म्हणू लागते, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू कोण आहेस आणि तू माझे आभार का मानत आहेस? मी तुझ्यासाठी कोणते काम केले आहे की तू मला नमस्कार करतोस? मी तर एक वैश्य आहे. आतापर्यंत मी कोणतेच चांगले काम केले नाहीत. मग तुम्ही मला नमस्कार का करत आहात? तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, हे आई, मी तोच बैल आहे ज्याला तुम्ही तुमचे पुण्य दिले होते. माझ्या पापकर्मांमुळे मला मागील जन्मी बैल व्हावे लागले होते. त्या पर्वतावर मी मरत असताना तुम्ही मला तुमचे पुण्य दिले होते. तुमच्या सद्गुणांच्या प्रभावामुळेच आज मी मनुष्य म्हणून पुन्हा जन्म घेतला आहे. तुम्ही दिलेल्या पुण्यामुळे मला माझ्या मागील जन्माच्या सर्व गोष्टी आठवतात. पण अहो आईसाहेब, त्यावेळी तुम्ही मला कोणते पुण्य दिले होते? त्यामुळे माझ्या सर्व जन्मांची पापे नष्ट झाली आहेत. हे जाणून घेण्यासाठी मी आज येथे आलो आहे. कृपा करा, मला त्या पुण्यबद्दल जाणून घ्यायचे आहे. तेव्हा ती वेश्या म्हणाली, हे श्रेष्ठ ब्राह्मण, मी माझ्या आयुष्यात कोणतेही चांगले काम केले नाही, पण माझ्या घरात एक पोपट आहे जो पिंजऱ्यात राहून नेहमी काहीतरी बोलत राहतो. हे ऐकून माझा विवेक शुद्ध झाला आहे. त्याच पोपटाने उच्चारलेल्या मंत्राचे पुण्य मी तुला दान केले होते. मग ती वेश्या आणि तो ब्राह्मण त्या पोपटाकडे जाऊन त्याला विचारू लागले आणि म्हणाले, हे शुका, तू नेहमीच कोणता मंत्र जपत राहता ज्याने आमचे प्राण वाचवले आणि माझ्या जीवनाचा उद्धार झाला आहे? तुम्हाला हा मंत्र कोणी शिकवला आणि या मंत्राचा अर्थ काय आहे? कृपया या सर्व गोष्टी आम्हाला सविस्तर सांगा. मग पोपटाने आपल्या मागील जन्माची कथा सांगायला सुरुवात केली. पोपट म्हणू लागला, हे श्रेष्ठ ब्राह्मण, माझ्या मागील जन्मी मी सुद्धा एक ब्राह्मणच होतो. मी माझ्या ज्ञानाच्या अभिमानाने मी आंधळा होतो. मी खूप घमंडी होतो. मी गुरूंचा कधीच आदर केला नाही, त्याचा नेहमीच अपमान केला. मला माझ्या ज्ञानाचा इतका अभिमान वाटू लागला की मला इतरांबद्दल खूप माझा राग वाढला आणि मी सर्वांचा तिरस्कार करू लागलो. मी इतर लोकांना हीन समजू लागला आणि सार्वजनिक ठिकाणी विद्वानांचा अपमान करू लागला. परंतु कालांतराने नंतर मी मरण पावला आणि मला यमलोकात नेले. तेव्हा यमराजने मला खोट बोलल्यामुळे, पूज्य लोकांचा आणि गुरूंचा अपमान केल्यामुळे मला पोपट कुळात फेकले गेले आणि मी एक पोपट म्हणून जन्माला आलो. माझ्या पापकर्मामुळे मी लहान वयातच माझ्या आई वडिलांपासून विभक्त झालो. मग मी एका झाडाच्या फांदीवर बसून रडत होतो. तेव्हा काही ऋषी तिथून जात होते. त्यांनी माझे दयनीय रडणे ऐकले आणि मला त्यांच्या आश्रमात नेले. तिथे त्या आश्रमात त्यांनी मला एका सुंदर पिंजऱ्यात ठेवले, माझी चांगली काळजी घेतली. ते मला रोज खायला घालायचे, शिकवायचे.
त्या ठिकाणी ऋषीमुनी, त्यांच्या स्त्रिया आणि मुले सर्वजण रोज तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि त्यासमोर मंत्र म्हणायचे. तो मंत्र त्याच्याकडून पुन्हा पुन्हा ऐकून मला तो मंत्र पाठ झाला आणि तेव्हापासून मला तो मंत्र माहीत आहे आणि मी तोच मंत्र रात्रंदिवस बोलतो. त्या मंत्राच्या प्रभावामुळे मी कधीही मरण पावलो नाही आणि मी 100 वर्षांचा झालो आणि इतकी वर्षे जगलो आहे. दरम्यान एका रात्री एक चोर त्या ठिकाणी आला आणि तिथून मला चोरून नेले आणि मग या वेश्येने मला त्या चोराकडून विकत घेतले. या वेश्येच्या घरी येऊनही मी त्या मंत्राचा जप करत राहिलो, जे ऐकून या वेश्येचेही मन शुद्ध झाले आणि तिने वेश्येचे काम सोडून भगवान विष्णूची आराधना सुरू केली. त्याच मंत्राच्या प्रभावाने माझ्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट झाली आणि त्याच मंत्राच्या प्रभावाने या वेश्येचा विवेकही शुद्ध झाला. हे ब्राह्मण देवा, त्याच मंत्राच्या पुण्याने तुम्हीही पापमुक्त झाला आहात. अशा प्रकारे पोपटाने त्या ब्राह्मणाला आणि त्या वेश्येला सर्व कथा सांगितली. हे ऐकून ब्राह्मण आणि वेश्या दोघांनाही फार आनंद झाला आणि मग त्या दोघांनी रोज तुळशीला पाणी देऊन त्या मंत्राचा जप सुरू केला. मग त्या मंत्राच्या प्रभावाने पोपट, वेश्य आणि ब्राह्मण हे तिघेही दैवी विमानात बसून विष्णू लोकात गेले. मित्रांनो, श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तू पहा, तुळशीच्या या मंत्राच्या प्रभावाने त्या पोपटाची, त्या वेश्येची आणि त्या ब्राह्मणाची सर्व पापे नष्ट झाली आहेत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा दररोज जप केला पाहिजे. हे देवी, तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे, तो लक्षपूर्वक ऐका. ओम वृंदावनय स्वाहा, ओम वृंदावनय स्वाहा. श्रीकृष्ण सांगतात की जी स्त्री रोज तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल ती भाग्यवान होईल. जो पुरुष तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल त्याला अनंत संपत्ती प्राप्त होईल. ज्या घरासमोर रोज तुळशीची पूजा केली जाते त्याच घरात लक्ष्मीचा वास असतो. तुळशीचा हा मंत्र मंत्रराज कल्पतरू आहे, तो सर्व फळ देतो. त्यामुळे जो कोणी तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होते. महिलांनी नेहमी आंघोळ करावी, केस बांधावेत, भांगात सिंदूर भरावा व रोज तुळशीला पाणी द्यावे व या मंत्राचा जप करावा. दररोज तुळशीच्या रोपाची प्रदक्षिणा करावी, त्यामुळे सर्व दोष नष्ट होतात. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा आणि तुळशीजवळ बसून भगवान विष्णूची पूजा करावी. तुळशीजवळ दिवा लावल्याने व्यक्तीला ऐश्वर्य आणि समृद्धी प्राप्त होते. हजारो घागरी अमृताने आंघोळ करूनही श्रीहरीला तुळशीचे पान अर्पण केल्यावर जेवढे समाधान मिळते तेवढे समाधान मिळत नाही. 10,000 गायींचे दान केल्याने माणसाला जे फळ मिळते, तुळशीच्या पानांचे दान केल्याने असेच फळ मिळते. ज्याला मृत्युसमयी तुळशीचे पाणी तोंडात येते तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीहरीच्या घरी जातो. श्रीकृष्ण म्हणतात की जो कोणी पौर्णिमा, अमावस्या, द्वादशी, सूर्यसंक्रांती, मध्यान्ह, रात्री आणि आषाढाच्या वेळी तुळशीची पाने तोडतो, तेल लावतो, स्नान न करता किंवा हात पाय न धुता, स्वच्छ कपडे परिधान न करता तुळशीची पूजा करतो, तो एक महान पापी आहे. श्राद्ध, व्रत, दान, प्रतिष्ठा आणि देवपूजेसाठी तुळशीची पाने खोडून ती शिळी झाली तरीही ते 3 रात्रीपर्यंत शुद्धच राहतात.
तुळशीची स्वतंत्र पाने तोडण्याऐवजी पानांसोबत त्याचे टोकही तोडावे. तुळशीचे फूल हे सर्व फुलांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. मांजिरी तोडताना त्यात पाने असणे आवश्यक मानले जाते. श्रद्धेने तुळशीच्या रोपाला न हलवता त्याचे टोक तोडावे, यामुळे पूजेचे फळ लाख पटीने वाढते. तुळशीची पाने कधीही नखांनी तोडू नयेत, ते पाप आहे. रात्री तुळशीच्या रोपाला हात लावू नका किंवा त्याची पाने तोडू नका, असे करणे अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप रात्री झोपण्याच्या अवस्थेत असते, अशा स्थितीत पाने तोडणे पाप मानले जाते. गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध अर्पण करावे. दूध अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. तुळशीच्या रोपाजवळ शाळीग्राम ठेवा आणि त्यावर तीळ अर्पण करा. पूजेच्या वेळी दुधात भिजवलेल्या हळदीचा तिलक तुळशी आणि शाळीग्रामला लावावा. शाळीग्रामवर तुळशीची पाने ठेवून चंदन लावावे. जर स्त्रीला मासिक पाळी येत असेल तर तिने तुळशीची पूजा करू नये. मासिक पाळीच्या काळात तुळशीला स्पर्श करणे हे घोर पाप आहे आणि त्यामुळे स्त्रीला त्रास होतो व पाप लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामा देवीला तुळशीला जल अर्पण करण्याच्या मंत्राचे महत्त्व सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, जय मा तुलसी लिहा. तसेच चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.